नमस्कार, मी Vinayak Sawant. आज आपणासमोर येण्याचं कारण म्हणजे की नातेपुते शहरातील मेन पेठ ह्यामध्ये आता रस्त्याचं काम जे आता सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वर्ग आहे ते होणार आहे. ते आज किंवा उद्यापासून त्याची प्रक्रिया चालू होईल. म्हणजे पहिलं काय होणार तर त्याचं जे क्लिनिंग होईल म्हणजे स्वच्छता होईल, त्यानंतर जे खड्डे आहेत ते खड्डे बुजवले जातील, त्यानंतर त्याच्यावरती कार्पेट येईल. म्हणजे सोप्या भाषेत तुम्हाला सांगतो, कार्पेटमध्ये त्यावर डांबरीकरण येईल आणि त्यानंतर कोटिंग येईल. आता त्यानंतर ज्या ठिकाणी गरज आहे जिथं शिल्लक राहते त्या ठिकाणी पेव्हिंग ब्लॉक, म्हणजे काही ठिकाणी पेव्हिंग ब्लॉकचं पण नियोजन त्यामध्ये करण्यात आलेलं आहे. म्हणजे हा रस्ता जो आहे तो स्वच्छता करून घेणं पहिलं, दुसरी गोष्ट खड्डे मुजवणे असेल, तिसरी गोष्ट त्यावरती डांबरीकरण असेल आणि त्यावरती कोटिंग आणि पेव्हिंग ब्लॉक, अशा पद्धतीचं आपण त्यांना विनंती केली की अशा पद्धतीने तुम्ही करावं जेणेकरून तो रस्ता चांगल्या पद्धतीने टिकेल. कारण ह्याला फक्त दुरुस्ती आलेली आहे. या रस्त्याचं जे टेंडर निघालं आहे ते दुरुस्ती टेंडर निघाले असल्यामुळं तो रस्ता म्हणजे उकरून न करता फक्त दुरुस्ती करणं अशा पद्धतीने टेंडर प्रशासनाकडून काढलेलं आहे. नातेपुते नगरपंचायतकडून तसं त्यांना वर्ग करताना देण्यात आलेला आहे. हा एक विषय. आता हे सगळं करत असताना आपण ह्या संदर्भात सतत पाठपुरावा सुरू आहे. आता रस्ता थांबण्याचं कारण एक होतं की निधी आणि पाऊस, त्यामुळे ते काम पेंडिंग राहिलं होतं. त्याचबरोबर आपण सतत पाठपुरावा त्या संदर्भात करतोय आणि त्याचा यश मिळालेलं आहे. कारण ज्यावेळेस आपण जंतर मंतर दिल्ली येथे आपण अन्नत्याग आंदोलनाचा इशारा दिला होता सोमवारी, तर त्याच्या अगोदरच आपल्याला पत्रव्यवहार झाले होते आणि त्या संदर्भात माझी चर्चा पण झाली होती. कार्यकारी अभियंता असतील सगळ्या म्हणजे मुख्य अभियंता असतील यांच्याबरोबर सगळ्याबरोबर चर्चा झालेली होती की हे विषय सगळ्यात महत्त्वाचे आहेत नातेपुते शहरातील, ते करावे लागतील. त्यावर त्यांनी येस केलं, डन केलं आणि त्या संदर्भात मग NOC Natepute नगरपंचायतनी त्याला NOC देणं गरजेचं आहे, कारण नातेपुते नगरपंचायतकडून तो प्रस्ताव तिथे गेलेला आहे वाढीव असल्यामुळं बजेट, आणि त्यानुसार मग NOCची प्रक्रिया सुरू आहे. आता मेन मुद्द्याकडे येतो की ह्या रस्त्याच्या कामामध्ये राजकारण होण्याचा प्रयत्न होत आहे. मग कोणत्या पद्धतीने राजकारण होत आहे म्हणजे मी नाव कोणाची घेणार नाही, ते लोकांच्या समोर ॲटोमॅटिक मी ती आणणार आहे आणि ती येणारच आहे जर त्यांनी त्यात इन्व्हॉल्युशन केलं तर. माझं राजकीय लोकांना माझी हात जोडून विनंती आहे की आपण ह्या रस्त्याच्या कामामध्ये, हे सर्वसामान्य जनतेला अतिशय महत्त्वाचा रस्ता आहे, ह्यासाठी जी माझी लढाई आहे त्या लढाईमध्ये जर तुम्ही राजकारण आणणार असाल तर हे मी सहन करणार नाही. मी तुम्हाला आधीच म्हणलं होतं की एखादी गोष्ट लोकहिताची असेल आणि त्या जर राजकारण येत असेल तर त्याला त्या पद्धतीने उत्तर द्यायला मी तयार आहे. पुढच्याने ठरवायचं की तुम्हाला त्या पद्धतीने उत्तर पाहिजे की नाही.
नंतर मला म्हणायचं नाही की तुम्ही असं केलं आणि तसं केलं. मी त्यासाठी आधीच तुम्हाला माझं विनंती आहे जोडून की आपण ह्याच्यामध्ये राजकारण होऊ नये. त्यामुळे माझी नगरपंचायतला माझी हात जोडून विनंती आहे. मुख्याधिकारी साहेबांशी मी काल चर्चा केली की आपण ह्या संदर्भात NOC देताना NOC देण्याची प्रक्रिया करण्यात यावी. त्यांना विनंती केली की NOC त्यांना देण्याचा प्रयत्न करावा. त्याचबरोबर समजा त्या भागातले काही नगरसेवक असतील तर त्यांनी त्यामध्ये चांगल्या पद्धतीचं काम करून घेण्यासाठी जे तुम्हाला आवश्यकता आहे ते तुम्ही करावं. विनाकारण तो रस्ता बंद पडण्याच्या प्रक्रियेमध्ये तुम्ही त्यात इन्व्हॉल्व्ह होऊ नये. तो रस्ता कसा चांगला होईल, कशा पद्धतीने ते रस्त्याचं काम होईल ह्यात आपण लक्ष घालावं ही माझी त्यांना विनंती आहे. त्याचबरोबर काही विरोधक असतील, आता सद्यस्थितीचे नगरसेवक असतील ते त्यात त्यांनी दोन नगरसेवक तिथं इन्व्हॉल्व म्हणजे दोन नगरसेवकांच्या किंवा तीन नगरसेवकाच्या आधी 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 म्हणजे कार्यक्षेत्रामध्ये तो रस्ता येऊ शकतो. त्यांना माझी विनंती आहे, शिवसाहेबांशी माझं बोलणं झालेलं आहे काल शिंगारे साहेबांशी की NOCचा विषय असेल किंवा स्थानिक नगरसेवकले प्रॉपर प्रभागातले नगरसेवक असतील, त्याचबरोबर नातेपुते नगरपंचायतचे जे बांधकाम विभाग आहे त्यातील तांत्रिक सल्लागार नगर अभियंता असतील, ह्यांनी सुद्धा सार्वजनिक बांधकाम विभागाचा रस्ता असला तर त्यात लक्ष द्यावं असं मी त्यांना काल विनंती केलेली आहे प्रत्यक्षात भेटून. आणि सार्वजनिक बांधकाम विभागाने सुद्धा मुख्याधिकारी साहेबांना काल फोन केलेला आहे की विनायक सावंत यांचा फोन आला होता की NOCच्या बाबतीत काही ज्या अडचणी असतील त्या तिथं तुम्ही थोडंसं लक्ष घालावं असं तुम्हाला सुद्धा त्यांचा फोन आलेला आहे. त्याबद्दल तर मुख्याधिकारी साहेबांनी सुद्धा मला सांगितलेलं की बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांचा फोन आला होता की विनायक सावंतने असं असं NOCच्या बाबतीत सुद्धा सहकार्य करावं असं तर विनंती केलेली आहे. तर मी बी त्यांना विनंती केली. म्हणजे आमचं कॉर्डिनेशन आहे, लक्षात घ्या. नगरपंचायतचे मुख्याधिकारी साहेब असतील, बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंत्यातले काय जे जबाबदार अधिकारी असतील, सोलापूरचे असतील किंवा पुणे प्रादेशिक कार्यालयाचे असतील, सगळ्यांची कॉर्डिनेशन आमचं चालू आहे. तर हे काम करून घेण्यासाठी सामाजिक कार्यकर्ता म्हणून आणि विषय मी घेतला म्हणून त्यात माझा पाठपुरावा शेवटपर्यंत असतो. ह्याच्यामध्ये पुन्हा राजकारण करायचं असेल तर ते त्यांचं त्यांना लक लाभो, परंतु राजकारणामुळे जर कुठली अडचण आली तर तिथं मग आम्ही त्या व्यक्तीला त्या पद्धतीने उत्तर दिल्याशिवाय मी राहणार नाही. त्यामुळे सत्ताधारी नगरसेवक असतील, सत्ताधारी असतील, नगरपंचायतमधील असतील, मुख्याधिकारी साहेब असतील आणि दुसऱ्या बाजूला विरोधक असतील, तर ह्यांनी कुठल्याही प्रकारचं काहीतरी श्रेयवादासाठी माझ्यामुळे झालं, मी केलं, असं केलं, अशा वादामध्ये त्या रस्त्याला कुठलीही अडचण येऊ नये हे लक्षात घ्या. कारण हा जो कागद आहे, कागद बोलतो, म्हणजे पाठपुरावा कोण करतंय, काय करतंय. शेवटी पाठपुरावा मी करतोय म्हणजे काय मी लय मोठा आहे किंवा मी लय शहाणा आहे असा विषय नाही. तिथल्या जनतेतून मला ज्या ह्या 2-3 वर्षामध्ये ज्या अडचण तयार झाल्या ह्या कसं तरी सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न आपण करतोय, हे लक्षात घेतलं पाहिजे. उभा राहून करून घेण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे श्रेयवाद हे ज्याला घ्यायचा त्यांनी श्रेयवाद घ्यावा, त्याबद्दल कुठलंही मत नाही. परंतु तुमच्या राजकारणामुळे जर त्या रस्त्याची NOCला कुठली अडचण आली, रस्ता काम चालू होताना कुठल्या प्रकारची जर अडचणी आणण्याचा प्रयत्न केला राजकीय नेत्यांनी तर त्याला त्या पद्धतीने उत्तर दिलं जाईल, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. माझी हात जोडून विनंती आहे की हा रस्ता लोकांच्या हिताचा रस्ता आहे, लोकांच्या सर्वसामान्य लोकांना होणारा त्रासाचा विषय आहे, त्यामुळे ह्यामध्ये राजकारण आणण्याची गरज नाही. साधी गोष्ट आहे. त्या अन्नत्याग आंदोलनामध्ये माझा विषय होता, त्या संदर्भात सुद्धा पत्र आहे आदरणीय पंतप्रधानांच्या कार्यालयामध्ये तिथं लिहिलेलं आहे तिथं की लोकनिर्माण विभाग अकलूज, म्हणजे हिंदीमध्ये आहे लोकनिर्माण विभाग अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर, लिखित शिकायतो असा विषय आहे. त्यात लोकनिर्माण विभाग म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभाग, त्यामध्ये ही विषय आहे. त्याचबरोबर खराब रस्ते ते विषय आहे, त्यामुळे तालुक्यातील अनेक रस्त्यांचा विषय आहे, असे विषय त्यामध्ये आहेत, लक्षात घ्या. आणि त्याच्या अगोदर पत्रव्यवहार झालेला आहे. हे सगळं मला गट्टा तयार करायला लावू नका. म्हणजे मला जर तुम्ही चॅलेंज देत असाल, तुमचं राजकारण त्यामध्ये आणण्याचा प्रयत्न करत असाल तर मला सगळा गट्टा तयार करून यावा लागेल आणि तो लोकांपुढे मांडावा लागेल, हे लक्षात घ्या. त्यामुळं राजकारण न करता सगळ्यांनी मिळून तो रस्ता कसा केला पाहिजे ह्याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. सर्वसामान्याचा विषय असतो. बरं, आता इलेक्शन आले एक वर्षावरती, मग इलेक्शन आल्यावरच बरं तुम्हाला या रस्त्याचं कळलं की आता रस्ता त्रास व्हायला लागला लोकांना. या बारीक बारीक गोष्टी आहेत, त्या मला त्या गोष्टीकडे मला जायचं नाही. मी पुन्हा एकदा सांगतो की आज आपल्याला त्या रस्त्यासंदर्भात कसं काम करून घेता येईल, त्यामुळे कुणीही त्यात अडचण आणू नका. नगरपंचायतने NOC बाबतीत अडचण आणू नये किंवा एखाद्या पुढाऱ्याने फोन केला अजिबात रस्ता होऊ द्यायचा ना, असं प्रकार घडू नये. त्याचबरोबर त्या स्थानिक प्रभागातील नगरसेवकांनी सुद्धा त्यामध्ये कुठलीही अडचण आणण्याचा प्रयत्न करू नये. कारण एखाद्या विरोधकाने जर ते विषय झाला की माझ्यामुळेच आलाय आणि सत्ताधारी नगरसेवकांनी म्हणायचं आमच्यामुळेच आलाय, मग ह्यातनं ते वाद निर्माण होतो, तर तसं नाही झालं पाहिजे, हे लक्षात घ्या. रस्ता कुणी आणलाय सगळ्या स्थानिक नगरसेवकाचा बी आभार, जे विरोधक त्यासाठी लढतात त्यांचे बी आभार, मग त्या असू द्या, रस्ता होणं महत्त्वाचा आहे. बघूया आता आज उद्या काय प्रक्रिया होती, काय अडचणी तयार होतात का, त्या रस्त्याला कोण अडचण आणते, कोण त्यासाठी श्रेयवाद घेण्यासाठी पुढे येते, काय होते, या सगळ्या गोष्टी आपण बघूया आणि ते तुम्हाला त्यानुसार अपडेट दिले जाईल, हे तुम्हाला या माध्यमातून सांगतो. आणि जर कुणाला माझ्या बोलण्याचा राग यायचा असेल तर मी त्यांची माफी मागतो की जनतेच्या चांगल्या कामासाठी कुणीही रागाला जाऊ नये, कुणीही त्याचा राग व्यक्त करू नये किंवा राग हा नेहमी म्हणजे द्वेष हा नेहमी अधोगतीकडे म्हणजे तुमचं जे तुमचं अधोगती असते त्या त्या गोष्टीकडे नेत जातो, हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि कुठल्याही गोष्टीचा त्यामध्ये द्वेष न बाळगता रस्ता कसा होईल याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि जरी त्यातून जरी तुम्हाला राजकारण करायचं असेल तर मग शेवटी मला पण त्या पद्धतीने उत्तर देणं भाग आहे. शेवटी कसं आहे, लढाई जर करायचीच असेल तुम्हाला तर शेवटी मग त्या पद्धतीने मला लोकशाही मार्गाने मला सुद्धा लढावं लागेल, एवढाच विषय आहे की त्या माध्यमात सांगतो. दुसरा विषय, मेन पेठेतला रस्ता झाल्यानंतर लगेच ह्याला 10-12 दिवस काय 15 दिवस जातील ह्या रस्त्याला, तो झाल्यानंतर लगेच नातेपुते पिरळे रोडचं काम चालू केलं जाईल. त्याचं डांबर हे सगळ्या गोष्टी प्रक्रिया सुरू झालेल्या आहे. त्याचं ते प्लॅन्ट लावणं हे सगळ्या गोष्टी प्रक्रिया सुरू झालेल्या आहे आणि ते पण काम हे झालं की ते लगेच चालू होईल. कारण एकच अधिकारी त्या दोन्हीकडे लक्ष देणार असल्या कारणाने ते काम झालं की एक काम झालं की दुसऱ्या कामाकडे त्यांना लक्ष देता येईल. त्यामुळे ते काम करून घ्या. ते काम थोडं छोटंच असल्यामुळे ते काम लगेच करायला लावलेलं आहे आणि थोडे मोठं काम आहे ना आपले, या अंतर जास्त आहे, 4.5 किलोमीटरचा पॅच असल्यामुळे तो आधी उरकून घेऊ आणि तो झाल्यानंतर मग नातेपुते पिरळे रोडचा विषय आपण लगेच घेऊन टाकू असं त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. चर्चा आमची दररोज होती सगळ्यांबरोबर. आणि राहिला विषय वर्षा मेडिकलमधला रस्त्याचा, तर तिथे ड्रेनेजचा एक प्रॉब्लेम आहे, पाणी साठतं, तो एक प्रॉब्लेम सॉल्व्ह करून तो रस्ता नगरपंचायतनं करायचा का सार्वजनिक बांधकाम त्या बसून चर्चा करू आणि त्यानंतर त्यातनं मार्ग निघेल मार्ग, टेन्शन घेऊ नका, माझा पाठपुरावा सुरू आहे, आपल्याला करता येईल ते. हे काय राजकारणासाठी आपण करत नाही, मला काय कुठं राजकारणात उभं राहायचं नाही, फक्त लोकांचे जे माझ्याकडे प्रश्न येतात ते मी तिथं मांडत असतो. ज्याला राजकारण करायचं ते करत राहील. ओके, तीन मुद्दे लक्षात घ्या. पहिला, मेन पेठेतला रस्ता झाल्यानंतर नातेपुते पेठ रोडचा केला जाईल आणि त्यानंतर तिसऱ्या टप्प्यात मग ह्या रस्त्याचा विषय बघू आपण काय करता येईल, हे लक्षात घ्या. मेन पेठेतला रस्ता कसा होणार आहे ते मी तुम्हाला सांगतो की आता क्लिनिंग केलं जातं, स्वच्छता जी घाण गुण आहे थोडी काढून आणि त्यानंतर खड्डे भरणं, तिथे खड्डे पडले ते भरून घेतले जातील. त्यानंतर त्यावर ते डांबराचा एक लेअर, कार्पेट लेअर येईल, त्यात कोटिंग येईल आणि काही ठिकाणी प्लेविंग ब्लॉक जिथं जिथं गरजेचं आहे प्लेविंग ब्लॉक सुद्धा करतात, दिसायला चांगलं दिसेल. म्हणजे मेन पेठेमध्ये थोडंसं एंट्री पॉईंटला प्लेविंग ब्लॉक शहरामध्ये कसं असतं त्या पद्धतीने जर करून घेतलं आपण की आपल्या बस स्टँडच्या त्या एरियामध्ये बाबासाहेबाचा पुतळा आहे त्या एरियामध्ये, पलीकडे अहिल्यादेवी पुतळ्यांचा एरिया आहे त्या तिथं, अशा ठिकाणी आपल्याला ती करता येईल किंवा अजून कुठं कुठं करता येईल त्या पद्धतीनं ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते सार्वजनिक बांधकाम विभाग करेल. परंतु माझं म्हणणं आहे की अशा पद्धतीने जेवढं चांगलं दिसतं त्या पद्धतीने कॉर्डिनेशन करा. म्हणजे नगरसेवक असतील, शिव असतील, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी असतील, अजून कुठल्या राजकीय नेत्यांना जर ते श्रेयास गुस्सा असेल तर त्यात या, काही अडचण नाही, तो रस्ता झाला पाहिजे हे लक्षात घ्या. श्रेयवादाचं भांडण करत बसू नका, काय सुद्धा त्यातनं साध्य होत नाही, लोकांना नुकसान होतं, हे लक्षात घेतलं पाहिजे. पिराय रोडच्या कामामध्ये पण असं राजकारण आलं ते आम्ही हाणून पाडलं कसं ते आम्हाला माहीत आहे, ते आम्हाला कोणाची नावं घ्यायची नाहीत, शेवटी काम होणं गरजेचं आहे. पण ज्यावेळेस वेळ येईल आणि मी तुम्हाला म्हणलेलं आहे त्या कामात जर कोण अडखळा करत असेल तर त्यांचा कार्यक्रम व्यवस्थितरित्या मी लोकांपुढे ते विषय आणणार वेळ आल्यानंतर. माझ्याकडे पुरावा असतात, मी पुराव्याशिवाय कुठली गोष्ट बोलत नाही, सगळ्यांना माहीत आहे. ओके, जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.